मी मेधा तेलंग माझी कविता सादर करते, साचलेला हा ओला गारठा. साचलेला हा ओला गारठा. पावसाची सर येताच मन थंड झालं, निरभ्र आकाशात काळं जग आकारलं, निरभ्र आकाशात काळं जग आकारलं. झरझरून आली सर, भरभरून भरलं मन. सुंदरशा या पाऊस अनुभवून तृप्त झालं तन अन मन, तृप्त झालं तन अन मन. पावसाच्या सरींचा चौघडा. पावसाच्या सरींचा चौघडा हिरव्यागार झाडीत ऐकला, मन ओथंबून आलं. सुंदर निसर्ग पाहिला, सुरेख निसर्ग पाहिला. मनातील तरंगात निर्झराचे गीत होते. मनातील तरंगात निर्झराचे गीत होते. शीतल वाऱ्याच्या झुळकीने मनात नाद घुमत होते, मनात नाद घुमत होते. हिरवीगार झाडी स्वतःचं प्रतिबिंब पाहत होती. गवतावरच्या थेंबाने चमकती किरणे सुखावत होती. गवतावरच्या थेंबाने चमकती किरणे सुखावत होती. तळ्यातल्या शांततेत वेगळाच गंध दरवळत होता. पक्ष्यांच्या ओल्या बोलीने आठवणींचा बाग फुलत होता. पक्ष्यांच्या ओल्या बोलीने आठवणींचा बाग फुलत होता. सुरेख हा निसर्ग अंधारून आला होता. सुरेख हा निसर्ग अंधारून आला होता. कपारीतून येणारा ओहळ स्वच्छंदपणे गात होता. कपारीतून येणारा ओहळ स्वच्छंदपणे गात होता. वाऱ्याबरोबर सारा आसमंत वेगळाच भासत होता. वाऱ्याबरोबर सारा आसमंत वेगळा भासत होता. साचलेला हा ओला गारठा हवा हवासा वाटत होता. साचलेला हा ओला गारठा हवा हवासा वाटत होता. साचलेला हा ओला गारठा हवा हवासा वाटत होता.